अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. कशा आहेत? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते आणि तुमचा दिवस हा आनंदात जावो, स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय बघा, तर स्वामी समर्थ महाराजांच्या मठात का जावे हा बऱ्याच लोकांना प्रश्न असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आज आलेली आहे. आणि ते उत्तर असं आहे की माझं किंवा माझं मत मांडेल मी आज तुमच्यासोबत की का जावं, म्हणजे आध्यात्मिक जे कारण असतं ते बाकीचं मला माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगेल की काय बदल होत असतात आणि माझ्यात देखील झाले ते तुम्हाला सांगेल की कशा प्रकारे आपल्यात बदल होत असतो. तर स्वामी समर्थ महाराज जे असतात बघा, आपल्याला जर बरं वाटत नसलं, आपण बरं वाटत नाही म्हणून काय करतो तर डॉक्टरांकडे जातो, बरोबर, गोळ्या औषधं घेतो, ह्या गोष्टी करत असतो. पण आपण जेव्हा मठात जातो, स्वामी समर्थ महाराजांच्या कुशीत बसतो, कुशीत हा शब्द वापरते मी तुम्हाला, तर महाराजांच्या कुशीत जातो, कुशीत बसतो, तर तेव्हा आपली जी मनस्थिती असते, आपल्या मनाचे विचार जे असतात, विविध प्रकारचे विचार येत असतात, खूप प्रकारचं टेन्शन येत असतं. तर ते ते आध्यात्मिकदृष्ट्या किंवा महाराजांच्या कुशीत बसल्यानंतर, जशी एखाद्या आईच्या कुशीत बसल्यानंतर बाळ जसं आपलं शांत होत असतो, त्या प्रकारेच आपण जेव्हा मठात जातो, केंद्रांमध्ये जातो, त्याच प्रकारे आपण तिथे गेल्यानंतर आपल्या मनाला शांती लागत असते. महाराजांजवळ गेल्यानंतर महाराजांजवळ जा कधीतरी, म्हणजे तुम्ही सांगू म्हणजे सांगायचं कसं, तर आपण त्यांना एकदम आईला कसं आपण बोलत असतो किंवा आईला काही गोष्टी आपण सांगत असतो बघा, त्या प्रकारे तुम्ही गेल्यानंतर महाराजांसोबत बोला, मनातल्या मनात महाराज सगळं बघत असतात. तरी देखील आपण जेव्हा बोलतो महाराजांसोबत तेव्हा आपलं मन हलकं होत असतं. आपल्या मनातले जे प्रश्न असतात ते महाराजांना सांगत असतो, गप्पा करत असतो, हा कसा वागतो, तो कसा वागतो, बरेच आपण संसारिक माणसं आहोत बरोबर, पण हे आपण जेव्हा त्यांच्याजवळ सांगतो किंवा बोलतो तेव्हा आपलं मन जे असतं ते हलकं होत असतं आणि आपल्याला एक प्रकारे ओढ लागत असते. आणि कालांतराने आपण जेव्हा जात असतो, नेहमी नेहमी जात असतो, तेव्हा महाराज आपल्याला स्वतःहून म्हणजे बोलून घेतात, असे अनुभव देखील येत असतात. तुम्हाला स्वतःहून महाराज म्हणजे आपल्याला कळत नाही आणि आपण तिथे चालले गेलेले असतो केंद्रांमध्ये किंवा मठांमध्ये, तो तिथला सुगंध जो असतो, अगरबत्तीचा असू द्या, धूपचा असू द्या, कुठल्याही गोष्टीचा तो सुगंध आपल्याला आठवत असतो. तसंच या प्रकारे बघा, गुरुवार होता, गुरुवारच्या दिवशी असं घडलं की सकाळी मी पाचला जेव्हा गेली गॅलरीमध्ये, तर गॅलरीत मला अचानकपणे सगळे झोपलेले होते, बाहेर कोणीही नव्हतं आमच्या इथे. आणि गॅलरीत गेल्यानंतर अचानक मला असा सुगंध दरवळला होता त्या दिवशी. आणि महाराजांना भेटायला मी गेली नव्हती, बऱ्याच दिवसापासून गेलेली नव्हती. सुगंध आला, काच बंद केला, परत मी नंतर गेली तर मला तो सुगंधच आला नाही, आलाच नाही. जो केंद्रातला सुगंध असतो तो सुगंध मला आला. आणि नंतर सगळे पाचला कुणीही उठत नाही, पावणे पाच पाच झाले असतील तेव्हाची गोष्ट आहे. आणि मला कुठेतरी वाटलं महाराज सतत मला दिसत होते, मला माहिती नाही की जशी माझी वाट बघतायत, एखादी आई कशी किंवा वडील आपले वाट बघतात बघा मुलाची, त्या प्रकारे मला होत होतं. आणि वाट बघत होते महाराज. मला असं जाणवत होतं की मी गेली नाही भेटायला महाराजांना, महाराजांना भेटायला किती दिवस झाले. तर आपलं मन असं होत जातं. आणि गेल्यानंतर आपल्याला तिथे गेल्यानंतर खूप रडले मी, खूप रडले आणि मन खूप हलकं वाटलं. फक्त मला काय होतं की मी भेटायला गेली नाही. तिथे गेल्यानंतर आपले मन जे असतात ना, आपल्या मनातले विचार शांत होत असतात. कुठेही शांती तुम्हाला कुठेच मिळणार नाही, अगदी पैसे देऊन कोणी सांगेल ना तरी सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगेल, मठात केंद्रांमध्ये महाराजांच्या गेलं ना, तिथे गेल्यानंतर आपल्याला सकारात्मक विचार येत असतात, चांगले विचार आपल्या डोक्यात येत असतात. वाईट विचार असतात ते त्याचं रूपांतर जे असतं ते चांगल्या विचारांमध्ये होत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, मठात जा आणि नित्यनियमाने तुम्ही जाऊन बघा, नक्कीच हा बदल तुमच्यात घडेल. तुम्ही वार ठरवून घ्या, तुमची सुट्टी असेल, मी बोलणार नाही तुम्हाला की गुरुवारीच जा असं म्हणून. गुरुवार असला तर सुट्टी असली तर अतिउत्तम तुम्ही जाऊ शकतात, पण गुरुवार नसेल ताई वेळच नाही. तुम्हाला सांगू, संडेच्या दिवशी रविवारी तुम्हाला वेळ असतो. आपण बाकी सगळे कामं करतो, एका आठवड्याची कामं आरामात आपण रविवारी करत असतो. अगदी कुठलंही काम घ्या तुम्ही, पण मग मठात जाणंच का नाही? मठात जायला फक्त किती जवळ म्हणजे लागेल तुम्हाला वेळ लागेल सांगा, पण कामात काम काढून पंधरा दिवसात एका महिन्यात असं काहीतरी ठरवा आणि त्या दिवशी आपल्याला महाराजां म्हणजे तो दिवस फक्त महाराजांसाठी काढा आणि बघा तुमच्यात एवढा बदल घडून येईल ना स्वतःमध्ये, मी सांगू शकत नाही ते शब्दांमध्ये. खूप बदल घडतो आपल्या विचारांमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये. आणि कालांतराने असं होतं की आपला जेवढा भाव वाढत जातो, जेवढी श्रद्धा वाढत जाते, तर महाराज आपल्याला कोणत्याही रूपाने कोणत्याही कारणास्तव आपण केव्हा जातो तिथे ते सुद्धा तुम्हाला कळणार नाही. आपली इच्छा होते आणि महाराज स्वतः तिथे बोलून घेतात, आपण कुणीही नसतो, आपलं मन तिकडे ओढत असतं, ते देखील आपली वाट बघत असतात आणि अशा प्रकारे आपण जात असतो. फक्त जाताना तुम्ही घेऊन जा, काहीतरी प्रसाद घ्या किंवा हे घ्या का ते घ्या, तुम्हाला आवडेल ते घ्या. मी तुम्हाला काहीच बोलणार नाही इथे की काय घेऊन जा महाराजांना. फक्त तुम्हाला सांगेल मनापासून जायचं. आणि आपण जसं आपल्या आईकडे जात असतो बघा, आईकडे जेव्हा एखादी लेक सासरहून माहेरी जाते किंवा मग आपण बघा जर जॉब करत असणार, मुलं देखील असतात की एखादी हॉस्टेलला किंवा बाहेर राहतो आणि घरी गेल्यानंतर किती आनंद होतो, त्या प्रकारे तुम्ही बघा मठात गेल्यानंतर खूप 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 वेगळं वाटत असतं.
एकदम शांत, डोकं एकदम शांत वाटतं, रिलॅक्स वाटतं. आणि कालांतराने गेला फक्त तेवढा वेळ तिथेच द्यायचा आहे. असं नाही की आपण मठात गेल्यानंतर घरचा विचार करायचा, ते नाही करायचं. तिथे गेल्यानंतर फक्त महाराज आणि आपण, तेवढा वेळ महाराजांना पूर्ण द्या. तुमचे विचार खूप बदलतील, तुमच्या स्वतःमध्ये बदल होऊन जातील. पूर्ण विचार बदलायचं काम आपलं महाराज करत असतात. जे डोक्यातले विचार असतात ते शांत करायचं काम महाराज करत असतात. आणि तुम्हाला कळणार देखील नाही की हे बदल कसे घडून आले, म्हणजे अगोदर कसे होते आणि नंतर कसे व्हाल ते सुद्धा तुम्हाला समजणार नाही. खूप म्हणजे पटीने बदल घडून येत असतात हे. आणि एक ओढ लागत असते आपल्याला महाराजांविषयी, खूप म्हणजे आपण जवळ जात असतो महाराजांच्या. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच वेळ मिळाला तसं मठात जा आणि आपल्या स्वतःमध्ये बदल करून घ्या. ज्या प्रकारे डॉक्टर आपल्या एखाद्या आजारावर किंवा कुठल्या तरी गोळ्या देत असतात, त्या प्रकारे मठात गेल्यानंतर आपला जो आत्मविश्वास असतो, आपला जो विचार परिवर्तन बोलत असतो, तर त्याचं औषध जे असतं ते मठात मिळत असतं आपल्याला. आपले विचार बदलायचं सामर्थ्य आपल्याला मिळत असतं. आपल्याला दोन जे संकट येत असतात त्यांना दोन हात करायची ताकद जी असते ते महाराज देत असतात तिथे. म्हणून हे कुठेही मिळणार नाही तुम्हाला. ही आध्यात्मिक प्रगती जी असते ती कुठेच मिळणार नाही. मानसिक शांती जी असते ती पैसे देऊन देखील मिळत नाही, ती फक्त आपल्याला मठात मिळत असते. आणि आजचा कालावधी किंवा कलियुग आहे, आजची जी जनरेशन आहे किंवा आज परिस्थिती अशी आहे की सगळ्यांकडे पैसा आहे पण मानसिक सुख कोणालाच नाही. म्हणून तुम्हाला सांगेल, मानसिक सुख जर पाहिजे असेल तर नक्कीच मठात जा आणि तिथे तुम्ही स्वतः जाऊन अनुभव घ्या. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणारच नाही, मी सांगेल. नक्कीच अनुभव घेऊन बघा वारंवार मठात गेल्यानंतर काय फरक पडतो. मठ नसेल तर दत्त मंदिरात जा तरीही चालेल, काही हरकत नाही. तर तुम्ही तिथेही जाऊन जे आपण नामस्मरण जरी केलं महाराजांचं तेवढा वेळ एक माळ जप करा, नसेलच तर मठ किंवा हे नसेल तर दत्त महाराजांच्या मंदिरात गेलं तरीही चालेल. तर नक्कीच आपल्यात विचार परिवर्तन घडून येतील एवढं सांगेल. चला मग, आज होती छोटीशी माहिती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती मला, आणि ती नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. श्री स्वामी समर्थ.